वणी–घुग्घुस मार्गावर भीषण अपघात, चारचाकींची दुचाकींना जोरदार धडक, दोघांचा जागीच मृत्यू. पुनवट पुरट दरम्यान घटना, बाप लेक गंभीर जखमी. 100 ते 150 मीटरपर्यंत दुचाकी फरफटल्या. घुग्घुस मार्गावर पुनवट व पुरट गावाच्या दरम्यान मंगळवारी भीषण रस्ते अपघात घडून दोन जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर बापलेक गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. चंद्रपूरहून वणीकडे येणाऱ्या चारचाकी वाहनाने मागून दोन दुचाकींना जोरदार धडक दिल्याने ही दुर्घटना घडली. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की दोन्ही दुचाकी तब्बल 100 ते 150 मीटरपर्यंत फरफटत गेल्या. या अपघातात विजय ढोबे वयवर्ष 45 राहणार वणी व रवी पोहरे वयवर्ष 40 राहणार वणी यांचा जागीच मृत्यू झालाय. तर महेंद्र निब्रड वयवर्ष 40 राहणार पुनवट व त्यांचा 13 वर्षीय मुलगा गौरव निब्रड हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. प्राथमिक माहितीनुसार कारचालक गौरव पाचभाई हा चंद्रपूरहून वणीकडे येत असताना अपघात घडला. घटनेची माहिती मिळताच शिरपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व जखमींना रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी शिरपूर पोलीस पुढील तपास करीत आहे.